उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घरात फूट पाडल्याची चूक कळली असून तरी त्यांच्या डोईवर ती टांगती तलवार अजून कायम आहे. त्यामुळे त्यांना महायुतीतून लढण्याशिवाय पर्याय नाही, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शनिवारी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. सांगलीत पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले की अजित पवार आता कोणतीही वेगळी भूमिका घेऊ शकत नाहीत. जी टांगती तलवार त्यांच्या डोईवर लटकत असल्यामुळे त्यांनी महायुतीत जाण्याचा निर्णय घेतला, ती तलवार अजूनही हटलेली नाही. त्यामुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते कोणताही वेगळा निर्णय घेऊ शकत नाहीत. विधानसभेच्या तोंडावर पुन्हा सीबीआय ईडीच्या धाकाने नव्या राजकीय खेळ्या करण्याची चूक आता भाजपवाले करणार नाहीत. अशा यंत्रणांचा कशासाठी वापर होतोय हे लोकांना कळाले आहे. त्यामुळे अगोदरच लोकांच्या मनातून उतरल्यानंतर आता अशा कारवाईच्या माध्यमातून ते आणखी खाली उतरतील असे मला वाटत नाही. लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीसाठीच काढली आहे. अति तिथे माती या म्हणीप्रमाणे सरकारची अवस्था होईल. पैसे वाटपाच्या योजनेतून राज्याला आणखी आर्थिक संकटात टाकले जात आहे. विकास कामांसाठी दिल्या जाणाऱ्या निधीला कात्री लावली आहे. भविष्यात एक रुपयासुद्धा विकास कामांना मिळणार नाही. राज्यातील महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा किंवा धोरण ठरलेले नाही. योग्य वेळी धोरण ठरेल. जयंत पाटील म्हणाले, देशाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदी आरतीला येतात. यातून न्यायव्यवस्थेबद्दल साशंकता व्यक्त होत आहे. न्यायव्यवस्थेचे कोणतेही संकेत पाळले जात नसल्याचे दिसत आहेत. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कोणत्याही पुराव्याशिवाय इतके महिने तुरुंगात टाकले जात असेल तर न्यायाची अपेक्षा कशी करायची, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
अर्थमंत्री होतात किंवा सत्तेत होतात. पण अशा प्रकारच्या योजनांचा कितपत फायदा होईल आणि ह्या अशी सवय लोकांना लावणं हे कितपत योग्य आहे असं वाटतं?
काय आहे, एक मराठीत म्हण आहे, अति तिथं माती. त्यामुळे तो अनुभव येईल या सगळ्या लोकांना काही दिवसातच.
हां. निवडणुकीवर इम्पॅक्ट टाकण्यासाठी अशा प्रकारच्या योजना आणल्या जातात असं.
हां, त्यासाठी ते लाडक्या खुर्चीसाठी काहीही करायची तयारी आहे.
हं. बरं. आणि एका बाजूला हे पैसे वाटतात आणि दुसऱ्या बाजूला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निधीला कात्री लावली जाते.
नाही नाही, बाकीच्या निधींचा विषयच नाही, आता सगळं थांबलेलं आहे.
बरं.
जे आमदार सांगतात ना आमच्या मतदारसंघात 500 कोटी आणले, 1000 कोटी आणले, 2000 कोटी आणले, ते काही खरं नाही.
हां. हां.
हे लोकांना नारळ फोडण्यासाठी आणि सुरुवातीचं कमिशन खाण्यापुरते मर्यादित गोष्टी होत्या.
हां. पण
त्याच्या पलीकडे ती कामं पूर्ण काही ठिकाणी झाली आहेत, बऱ्याच ठिकाणी पैसे नाही आहेत.
बरं. LBTचं पण अनुदान थांबवलंय, 15व्या वित्त आयोगाला कात्री लावली आहे. बरं.
हे सगळंच थांबणार.
बरं.
कारण यांनी अर्थव्यवस्था अशा वळणावर नेलेली आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती गंभीर झालेली आहे आणि MMRDA, MHADA ज्या सरप्लस कॅश असणाऱ्या संस्था असायच्या त्या आज कर्जात गेलेल्या आहेत आणि सरकारचे कर्ज काढण्याच्या क्षमता ही एक्स्ट्रीम स्टेजला नेण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.
आणि गुंतवणूक आणि भविष्यातल्या ज्या गुंतवणूक होतील किंवा उद्योग विकास होईल याच्यावर काय परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही, होतोयच ना. आता कुठं गुंतवणुकी यायला तयार नाहीत, काहीतरी घोषणा करतायत सध्या, पण मागच्या 2 वर्षात काय आहे, महाराष्ट्रात नवे प्रकल्प आले नाहीत, काही नाहीत आणि आले ते कागदावरच राहिलेले आहेत.
हां.
यांचे सगळ्यांचे प्रकार बघून गुंतवणूकदारही आता विचलित व्हायला लागलेला आहे.